लागलं का? कुठलं बटन आहे आवाजाचं?
नंबर किती आहे? नंबर किती आहे?
रेडी का? सलोनी थांबायचे, कोण जिंकते बघायचंय. थ्री. सावकाश चाला, सावकाश चाला, लिंबू राहिला पाहिजे. सावकाश चाला, टाळ्या वाजवायचे, मुलांना प्रोत्साहन द्यायचे टाळ्या वाजवून. विजेत्या वरद, विजेते कोण आहे? विजेते कोण आहे? अं, लिंबू चमच्यामध्ये अजून कोण राहिले का? ज्यांना लिंबू चमच्यात भाग घ्यायचे आणि जे राहिले त्यांनी कृपया उभं राहा. One two three. जिंकलेल्याचं नाव सांगायचे वरद. One two three. टाळ्या वाजवायचे, टाळ्या वाजवायच्या. Two three. टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायच्या जोरदार. Come on come on come on come on come on Runal, come on come on come on Rahul, Rahul come on Rahul, come on come on come on. टाळ्या वाजवायचे लहान मुलांसाठी. कमॉन कमॉन, सगळं घेऊन परत जायचे फिनिश लाईनला. सगळे कोण उचलून पुढे घेऊन जायचे परत.
जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवर धर सुंदर मनमाली, पंचानन मनमोहन कुंडल सुखकारी, शतकोटी ते तुझाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासानुकारी. जय देव जय देव जय श्री शंकरा, भारत वाळू पुष्कर पुरनवरा. जय देव जय देव त्रिगुणात्मक मूर्ती दत्त होताना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, तेची नेती शब्द नाही अनुमाना, सर्वर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती बालिका हरली भवचिंता. जय देव जय देव सफाई अभ्यंकरी तू एक दत्त, अभाग्याची तेची करली मात, पराई पडली ते ते कैसा आहेत, जन्म मरणाचा पूर्ण असे अंत. देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती बालिका हरली भवचिंता. जय देव जय देव रक्षा एक होणे या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रतिपाद केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती बालिका हरली भवचिंता. जय देव जय देव दत्ता दत्ता ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, ऋतु फळनाचे झाले गर्भन, एका जनार्दने श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती बालिका हरली भवचिंता. जय देव जय देव जय जय गजानन श्री गजानन, शुभ पार्वतीचा सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे. सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, सुंदर दिसतो सिंहासनी बसतो, सेंदूर चरची तुलार रे, तुला मोदक आवडे फार रे. गर्वहरणे पाहू प्रेमाचे, गर्वहरणे पाहू प्रेमाचे, मोदक बाची तू फार रे, तुला मोदक आवडे फार रे. भाद्रपदाच्या शुद्ध चतुर्थीला, भाद्रपदाच्या शुद्ध चतुर्थी.